महाराष्ट्र संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी. महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात पुणे सोलापूर रस्त्यावर टेंभुर्णीजवळ वरवडे टोल नाक्यापासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर आहे श्री संत सावता महाराजांची कर्मभूमी अरण. अरण गावाच्या मध्यभागी संत सावता महाराजांचं समाधी मंदिर आहे. जुन्या पद्धतीच्या या मंदिराभोवती दगडाची 150 फूट उंच तटबंदी बांधलेली आहे. याच ठिकाणी संत सावता महाराज आपल्या शेतात पांडुरंगाचं नामस्मरण करत कांदा मुळा भाजी पिकवत, कर्माला देवत्वाचं स्वरूप देऊन अत्यंत श्रद्धेनं आणि निष्ठेनं कर्म आणि भक्तीची सांगड घालणाऱ्या या सावतोबांच्या भूमीत एक सकारात्मक ऊर्जेचा स्रोत आपल्याला जाणवतो. धन्य ते अरण रत्नाची खाण, जन्मला निधान सावता तू. सावता महाराजांच्या समाधी मंदिराचा उंच कळस हिरव्या निळ्या लाल रंगानं रंगवलेला आपल्याला दिसतो. मुख्य दरवाजातून आत गेल्यावर सावतोबांचं मूळ समाधी मंदिर आहे. या मंदिराच्या खांबावर सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. त्यामागे साधारण 10 बाय 10चा गाभारा आहे. या गाभाऱ्याला चांदीचा दरवाजा असून या दरवाजातून डोकावणारे सावता महाराजांचं रूप चटकन आपल्या नजरेत भरतं. डोक्याला पांढरं शुभ्र पागोटं, गळ्यात उपरणं वाटावं असं पांढरं शुभ्र स्वच्छ धोतर, नाकापासून कपाळापर्यंत मोठा करत नेलेला विठ्ठलाला असतो तसाच गंधाचा टिळा, पिळदार मिशा, गळ्यात तुळशीची माळ आणि फुलांचे हार, अशा तेजोमय रूपात सावतोबा फार देखणे दिसतात. सावता सागर प्रेमाचा आगर, जगाचा तारणहार भगवान परमात्म्याला ज्यांनी आपल्या हृदयात साठवला, ज्यांचं प्रेम आणि अंतःकरण सागरापेक्षाही खोल आहे, ज्यांनी आपल्या कर्माला देव मानलं, अशा या सावतोबांच्या रूपाकडे एकरूप होऊन पाहिल्यावर ते स्मितहास्य करत जणू आपलं स्वागत करतायत असंच वाटतं. सावता महाराजांच्या या समाधी मंदिरात टाळ मृदुंग भजन कीर्तन स्वरूपातला हा भावभक्तीचा जागर मन प्रसन्न करतो.
जणू काही सावतोबांनी त्यांच्या मळ्यात पिकवलेल्या फुलांची उधळणच या ध्वनी स्वरूपात आपल्यावर होतीये असं वाटतं आणि भक्तीच्या सागरात तल्लीन होऊन आपण सावतोबांच्या चरणी नतमस्तक होतो. सावतोबांचं रूप डोळ्यात साठवण्याचा हा आनंद काही वेगळाच. सावतोबांच्या समाधीवर डोकं ठेवल्यानंतर आपल्या शरीरात सकारात्मक ऊर्जा संचारल्याचा भास होतो. संत सावता महाराजांच्या समाधीचा सुंदर सुबक पितळी मुखवटा आहे आणि एकादशीला चांदीचा मुखवटा तिथे असतो. पण या दोन्ही चेहऱ्यातील नम्र भक्तिभाव मात्र तोच असतो. सावतोबांची लोभस भावमुद्रा आणि त्यांच्या समाधीमागे कमरेवर हात ठेवून असणारा विठोबा इतर मंदिरांमध्ये रुक्मिणीबरोबर जोडीनं दिसतो, पण इथे इथे मात्र तो एकटाच आहे. सावतोबांच्या मळ्यात त्यांना भेटण्यासाठी तो पंढरपूरहून एकटाच आला होता अशी कथा प्रचलित आहे. त्यामुळंच ही विठ्ठल मूर्ती स्वयंभू आहे. त्यावेळी विठ्ठलाबरोबर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि संत नामदेव महाराज सुद्धा सावतोबांना भेटायला आले होते. त्याचीच आठवण म्हणून दोन्ही संतांच्या मूर्तीसुद्धा या समाधी मंदिरात आहे. सावता महाराजांचं जुनं मंदिर 1809 साली बांधण्यात आलं होतं. या मंदिराचा घुमट सुंदर वास्तुकलेचा नमुना आहे. पूर्वी या समाधी मंदिरासमोर सागवानी सभामंडप होता. कालांतरानं त्याची पडझड झाली. त्यानंतर 1989 साली महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री नामदार छगनरावजी भुजबळ यांच्या संकल्पनेनुसार पांडुरंग अण्णा गायकवाड, शंकरराव जेजूरकर आणि नाशिकमधील माळी समाज बांधवांनी पुढाकार घेऊन नवीन आकर्षक सभामंडप बांधला. सभामंडपाच्या दोन्ही बाजूनं प्रशस्त अशा ओसऱ्या अर्थातच ओवऱ्या आहेत. तसंच त्याला लागून खोल्यासुद्धा बांधण्यात आल्या आहेत. या ठिकाणी दूर दूरवरून आलेले वारकरी भक्तगण विश्रांती घेतात. सावतोबांना बालपणापासूनच विठ्ठल भक्तीचे संस्कार आईवडिलांकडून मिळाले. पुढे त्यांचा विवाह अरण शेजारच्या भेंड गावातल्या भानवसे रूपमाळी घरातील जनाबाईंशी झाला. सावतोबांना एक मुलगा विठ्ठल आणि मुलगी नागी असे दोन अपत्य होते. पण त्यांच्या मुलाला आजारानं ग्रासलं आणि त्यातच त्यांच्या मुलाचा मृत्यू झाला. त्यामुळं मुलगी नागी हीच सावता महाराजांची अखेरची वारस ठरली. नागीनं केलेल्या हट्टापायी स्वतः पांडुरंग तिला भेटायला सावतोबांच्या मळ्यात आले होते. पुढे नागीचा विवाह गावातल्याच गोविंद वसेकरांशी झाला.
याच वसेकर कुटुंबांनी विठ्ठल भक्तीचा वारसा आजही जपलाय. याच कुटुंबातील प्रमुख चार वंशजांना मंदिरात सावतोबांची सेवा करण्याचा मान आहे. संतांचे चरित्र हे नेहमीच सामान्य जनांना मार्गदर्शक ठरतात. समाजामध्ये बंधुभाव, परोपकार, दया, परस्परांविषयी प्रेम, नीती, धर्म, ईश्वरनिष्ठा, सद्गुणांची जोपासना आणि संवर्धन हे संस्कार संत चरित्राद्वारेच होत असतात.
सावता महाराजांना एक मुलगी होती, त्या मुलीची वंशपरंपरा आजही चालू आहे. त्या मुलीच्या घरातलेच आम्ही रविकांत महाराज वसेकर, हे माझे काका रमेश महाराज वसेकर, असं चार घरं आहेत आमचे. अंकुश महाराज वसेकर, दामोदर महाराज वसेकर, सावता महाराज वसेकर, भीमराव महाराज वसेकर, असे सर्वजण आम्ही सावता महाराजांची अहोरात्र सेवा करतो. पहाटे 4 वाजता काकडा होतो. नंतर भगवंताचं स्नान घातल्यानंतर आरती होते. आरती झाल्यानंतर काही भाविक भक्त असतात, सावता महाराजांच्या समाधीला अभिषेक घालतात, ते अभिषेक होतात. अभिषेक झाल्यानंतर मग दिवसभर असे महाराष्ट्रातून भाविक भक्त सावता महाराजांच्या दर्शनाला येतात आणि आशीर्वाद घेतात महाराजांचा. नंतर 6 वाजता धूपारती होते. धूपारती झाल्यानंतर हरिपाठ होतो. हरिपाठानंतर भजन होतं आणि भजन झाल्यानंतर शेज आरती होते. म्हणजे असं अहोरात्र आम्ही सावता महाराजांची सेवा करतो.
महाराष्ट्र ही आपली संतांची भूमी आहे. या महाराष्ट्राच्या भूमीत आपले जगद्गुरू तुकाराम महाराज असतील, आपले माऊली ज्ञानेश्वर माऊली असतील, नामदेव महाराज असतील, या सर्व संतांनी या महाराष्ट्राला आपले विचार दिले. या सर्व संतात आमचे कर्मयोगी संत सावता महाराज, कर्मयोगी भक्त, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. त्या कांदा मुळा भाजीतच त्या सावता महाराजासोबत त्या पंढरीच्या राजांनी खुरपायचं काम करावं, असे त्यागी संत शिरोमणी सावता महाराजांचा प्रचार या महाराष्ट्रात समाजबांधवापर्यंत पोचावा आणि सावता महाराजांचं कार्य या समाजाला माहिती व्हावं यासाठी मी महाराष्ट्रभर महाराजांचा प्रचार, त्यांचा विचार समाजाला देत असतो. समाजाने महाराष्ट्रातून या समाधीच्या आशीर्वादाला या अरण तीर्थक्षेत्रा ठिकाणी यावं आणि आशीर्वाद घेऊन जावं असे मी सर्वांना विनंती करतो आणि जय सावता.
सावता महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी अनेक वधूवर आणि भक्तगण अरणला येत असतात. आम्हा हाती मोट नाडा, पाणी जाते फुल झाडा, हा अभंग सावता महाराजांना मोट चालवताना सुचला असावा. आज मंदिराच्या मुख्य दरवाजासमोर असलेली ही विहीर सावतोबांची आहे. याच विहिरीच्या पाण्यानं सावतोबा आपला मळा फुलवत होते. सावतोबांच्या कर्म आणि भक्तीचा संगम आजही या विहिरीच्या गोड पाण्यात आपल्याला जाणवतो. सावतोबांचं घर समाधी मंदिरापासून 200 मीटर अंतरावर आहे.
महाराष्ट्र शासनाच्या तीर्थक्षेत्र योजनेअंतर्गत आता या ठिकाणी नवीन वास्तू बांधण्यात आली आहे. या वास्तूत सावता महाराजांची सुंदर अशी मूर्ती आहे. सावतोबांच्या देवळात वर्षातून दोन मोठे उत्सव होतात. त्यातला एक म्हणजे चंदन उटी सोहळा आणि दुसरा म्हणजे श्रीफळ हंडी. सावता महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त होणारा हा सोहळा पंढरपुरात आषाढी एकादशीची सांगता होताच विठ्ठलाच्या भेटीला आलेल्या सर्व संतांच्या दिंड्या आपापल्या गावाला परत जातात. त्यानंतर 10 दिवसांनी म्हणजेच आषाढ वद्य एकादशीला स्वतः पांडुरंग सावता महाराजांच्या भेटीला अरणला निघतात. पंढरपुरातल्या काशीपाडी समाजाच्या मठातून या पालखीचं प्रस्थान होतं. त्यानंतर या पालखीतल्या पादुका विठ्ठल मंदिरात आणल्या जातात. तिथे पांडुरंगासमोर पादुकांची विधिवत पूजा अर्चा केल्यानंतर झेंडू, चमेली, जाई, जुई, तुळस अशा फुलांनी सजलेली पालखी टाळ मृदुंगाच्या गजरात अरणला सावतोबांच्या भेटीला निघते. या पालखी सोहळ्याला महाराष्ट्रातून असंख्य भाविक येत असतात. सावता महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त स्वतः पांडुरंग या पालखीत बसून सावता महाराजांच्या भेटीला अरणला येतात. दरवर्षी मोठ्या उत्साहात अरणमध्ये या पालखीचं स्वागत केलं जातं. सावता महाराज आणि पांडुरंगाच्या भेटीचा हा सोहळा याची देही याची डोळा अनुभवताना जीवनाचा सार्थक झाल्याचा आनंद भक्तांना होतो. या भेटीच्या वेळी पांडुरंग आणि सावता महाराजांच्या पालखीवर फुलांची उधळण केली जाते. समाधी मंदिराच्या प्रांगणामध्ये दोन्ही पालख्या भाविकांना दर्शनासाठी ठेवण्यात येतात. महाराष्ट्रातले नामवंत कीर्तनकार आपलं निरूपण इथे सादर करत असतात. भावभक्तीनं फुललेल्या या वातावरणात श्रीफळ हंडी उत्सवाची तयारी सुरू होते. हंडी बांधण्यासाठी लागणाऱ्या कड्याचा मान अरणमधल्या गिड्डे कुटुंबियांना आहे. गिड्डे कुटुंबियांकडून या कड्याची प्रथम विधिवत पूजा केली जाते. त्यानंतर हे कडे डोक्यावर घेऊन वाजत गाजत लिंबाच्या पारावर घेऊन येतात. पूर्वी हे कडे लिंबाच्या पाराला बांधलं जाईल, पण काही वर्षापूर्वी तो लिंब जुना झाल्यामुळे पडला. नंतर हंडी बांधण्यासाठी भव्य अशी लोखंडी चौकट पाराच्या ठिकाणी बांधण्यात आली. हंडीमध्ये लाह्या, चुरमुरे, दही, प्रसाद, तुळस ठेवून ती हंडी कड्याच्या मधोमध बांधली जाते आणि त्याभोवती 6 ते 7 हजार नारळांचं तोरण गुंफलेलं असतं. ही विशाल हंडी मोठ्या दोरीच्या सहाय्यानं लोखंडी स्टँडला बांधण्यात येते. ही हंडी फिरवण्यासाठी दोन व्यक्ती चौकटीच्या स्टँडवर बसलेल्या असतात.
हंडी बांधून तयार झाल्यावर भक्तिमय वातावरणात हरिनामाचा गजर सुरू होतो. ही हंडी म्हणजे एक मर्दानी खेळच असतो. या हंडीतलं श्रीफळ काढण्यासाठी पंचक्रोशीतल्या युवकांचे संघ अरणमध्ये दाखल होतात. गर्दीतून मुसंडी मारत हे युवक एकमेकांना खांद्यावर घेत श्रीफळ काढण्याचा आनंद घेतात. हा खेळ बराच वेळ चालतो आणि या निमित्तानं भक्ती आणि शक्तीचा संगम इथे उपस्थित असलेले हजारो भाविक अनुभवतात. हंडी भोवतालचं श्रीफळ तोरण निघताच माठाची हंडी दिसू लागते. ही हंडी फोडण्याचा मान तुकाराम महाराजांचे 13वे वंशज बाळासाहेब महाराज देहूकर आणि त्यांच्या कुटुंबियांना आहे. महाराजांच्या हस्ते हंडी फुटताच टाळ्यांचा कडकडाट, टाळ मृदुंगाचा गजर, ढोल पथकांचा निनाद आणि फटाक्यांची आतिषबाजी होते. आणि त्यानंतर हंडीतला प्रसाद सर्व जमलेल्या भाविकांना वाटला जातो. या सोहळ्यासाठी स्वतः पांडुरंग अरणला मुक्कामी आले म्हटल्यावर भक्त आणि गावकरी झोपतील तरी कसे? त्यामुळंच कीर्तन आणि भारुडाच्या कार्यक्रमानं अवघी अरण नगरी भक्तिरसात न्हावून निघते.
हा, मग पेटवणाऱ्याची गर्दी भरपूर असती, पण पेटावं लागतं एकट्यालाच.
याचप्रमाणे साधारण एप्रिल ते मे महिन्यात देवाला उष्णतेचा त्रास होऊ नये यासाठी देवाच्या संपूर्ण अंगाला चंदनाचा लेप लावला जातो. याच सोहळ्याला चंदन उटी सोहळा म्हटलं जातं. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात हा सोहळा अरणमध्ये साजरा केला जातो. इथं तयार झालेल्या चंदनाचा हा लेप पंढरपूरला पांडुरंगाला लावण्यासाठी पाठवण्यात येतो.
उन्हाळ्यामध्ये ग्रीष्म ऋतूत उन्हाचा दाह होतो आणि त्यामुळे संत शिरोमणी सावता महाराजांना चंदनउटी लावली जाते. त्याचबरोबर प्रत्येक एकादशीच्या दिवशी अरणमध्ये भाविकांची मोठी गर्दी असते आणि अरणमध्ये होणारे सर्व कार्यक्रम जे आहेत ह्या कार्यक्रमां लोकांपर्यंत पोहोचावेत यासाठी आम्ही सर्वजण अन्नक्षेत्र मंडळ असेल आणि गावातील आम्ही युवक सगळेजण समाजमाध्यमं, प्रसारमाध्यमं आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया या सर्वांच्या सोबत राहून गावाची प्रसिद्धी होण्यासाठी प्रयत्न करत असतो.
अरण इथल्या मंदिराचं सर्व व्यवस्थापन संत सावतेबुवा देवस्थान ट्रस्टकडे आहे. इसवी सन 1982 साली श्री SD Kulkarni sir यांनी जुन्या ट्रस्टमध्ये घटना बदल करून विठ्ठल यशवंत शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संत सावतेबुवा देवस्थान ट्रस्टचं काम नव्यानं सुरू केलं.
याचप्रमाणे इथल्या अन्नछत्राचं काम संत सावतामाळी सेवाभावी न्यास संस्था उत्तम रीतीनं सांभाळते. तीर्थक्षेत्र अरणच्या सर्वांगीण विकासासाठी श्री भारत हरिभाऊ शिंदे आणि श्री सावता भानुदास घाडगे सर यांनी सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानं 2016 साली संत सावतामाळी सेवाभावी न्यास संस्थेची स्थापना केली. याच संस्थेच्या माध्यमातून 8 मार्च 2016 गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर संत सावतामाळी मोफत अन्नछत्र मंडळाची मुहूर्तमेढ रोवली. तेव्हापासून आजपर्यंत या अन्नछत्राचं काम अन्नछत्राचे अध्यक्ष बंडू अण्णा घाडगे आणि उपाध्यक्ष महादेव तात्या घाडगे यांच्या कुशल नेतृत्वाखाली खंड न पडता अविरतपणे सुरू आहे. लाखो भाविकांनी इथल्या महाप्रसादाचा लाभ घेतलाय. याबरोबरच अनेक दानशूर व्यक्तींनी अन्नदानाचे दिवस ठरवून घेतलेत. आपणही या अन्नदानाच्या महान कार्यासाठी आपलं योगदान देऊ शकता. याकरता आपण जरूर अन्नछत्र मंडळाशी संपर्क साधावा.
ही जागृत देवस्थान आहे, त्यामुळं अन्नछत्रासाठी इथल्या लोकांनी माझ्याकडं मागणी केली व पाण्याची व्यवस्था करण्यासाठी. माझा पाण्याचा म्हणजे बोरवेलचा व्यवसाय आहे, त्या माध्यमातून मी त्यांना एक बोर फ्रीमध्ये करून दिलेला आहे. आणि आजपर्यंत जवळजवळ 4 वर्ष झालं 51 पोती तांदूळ अन्नछत्रासाठी देतो आहे आणि इथून पुढे मला जेवढं शक्य होईल तेवढं मी करेन.
मोफत अन्नछत्र सुरू करून त्या ठिकाणी येणाऱ्या लोकांचे नंबर्स मिळवून त्यांचा एक ग्रुप तयार करून संपूर्ण महाराष्ट्रभर आज जवळजवळ आम्ही 40,000 लोकांपर्यंत अन्नछत्राच्या माध्यमातून एक तरुणांचं जाळं निर्माण केलेलं आहे, जेणेकरून अरणला भेटीला येणाऱ्या लोकांची संख्या ही वाढली पाहिजे आणि सावता महाराजाचा जो संदेश आहे तो घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम या निमित्तानं होणार आहे.
कर्माला देव माना असं म्हणणाऱ्या सावता महाराजांच्या या भूमीत 1967 साली अरणभूषण हरिभाऊ नाना शिंदे यांच्या पुढाकारानं शिक्षण प्रसारक मंडळ अरण या संस्थेची स्थापना झाली. यंदाचं हे वर्ष या संस्थेचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. या संस्थेच्या संत सावतामाळी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयानं अनेक गुणवंत विद्यार्थी घडवले, जे शासनाच्या सेवेत उच्चपदी विराजमान झालेत.
या ठिकाणी संस्थेमध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून शैक्षणिक कार्यक्रमांबरोबरच सांस्कृतिक क्रीडा या क्षेत्रामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना या ठिकाणी तयार केलं जातं.
धनुर्विद्या हा खेळ 2003 साली पहिल्यांदा सोलापूर जिल्ह्यामध्ये संत सावतामाळी विद्यालयाने सुरू केला. आज या विद्यालयामधून शेकडो खेळाडू शिकून पुढे गेलेले आहेत, ज्यांनी भारतामधले अनेक सुवर्णपदकं मिळवलेले आहेत, राज्यावर अनेक वेळा चॅम्पियन झालेले आहेत, परदेशामध्ये खेळण्यासाठी सुद्धा या ठिकाणच्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे.
अरण तसा कमी पाण्याचा दुष्काळी भाग, पण सावता महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून इथले शेतकरी अत्यंत कमी पाण्यात आधुनिक शेती करताना आपल्याला दिसतात.
जेनेटिकली आमच्या पिढ्यामध्ये सावता महाराजांनी दिलेली शिकवण जी पिढ्यानपिढ्या आमच्या घरामध्ये आली, वडिलांचा असणारा अनुभव आणि त्याच्यामध्ये लागणारं तंत्रज्ञान अशी कॉम्बिनेशन करून आम्ही शेतीमध्ये आधुनिकता आणण्याचा प्रयत्न केला. पाणी देण्याच्या पद्धती बदलल्या, खतं देण्याच्या पद्धती बदलल्या. त्याच्यामुळंच आम्ही मागच्या 2004-2005पासून आम्ही युरोपला डाळिंब एक्सपोर्ट करू शकलो.
सावता महाराजांचे पुरोगामी विचार, डोळस श्रद्धा, अंधश्रद्धेविरुद्ध लढा, विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन आणि कृषी क्षेत्रातलं अद्वितीय योगदान त्यांच्या जीवनात आपल्याला बघायला मिळतं.
कारण हा एकमेव संत असा होऊन गेलेला आहे महाराष्ट्रामध्ये की ज्यांनी 13व्या शतकात सुद्धा रूढी, अंधश्रद्धा, परंपरा याच्या विरुद्ध आयुष्यभर काम केलं. स्वच्छतेचं महत्त्व त्या काळात सावता महाराजांनी घालून दिलेलं आहे. त्यांनी ज्यावेळेला गावात रोगराई आली त्यावेळेला त्यांनी देवीला बकरं कापा, कोंबडं कापा असं म्हणणाऱ्या लोकांना विरोध केला आणि त्या लोकांना पंचसूत्री दिली. काय पंचसूत्री दिली त्यांनी? पाणी उकळून प्या, घर अंगण स्वच्छ ठेवा, रस्त्यावर घाण टाकू नका, घाण अन्न खाऊ नका, शिळपाकं. ही पंचसूत्री त्या काळात त्यांनी दिली. आयुर्वेदातलं एक चांगलं ज्ञान असणारा हा महान संत होता.
मनुष्यानं आपल्या जीवनातली निष्क्रियता, भेदवृत्ती, दांभिकरण, लोभ आणि मोह दूर ठेवून संतांचं चरित्र आणि संतांचे विचार आचरणात आणावे, ज्यामुळं मनुष्याचं जीवन मंगलमय होईल. श्री संत सावता महाराजांच्या उत्तुंग बहुआयामी व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आपल्याला जाणून घ्यायचे असतील तर यासाठी समाजातील प्रत्येकानं अरणला भेट देणं आवश्यक आहे.
सावता महाराजांची 10 एकर जमीन आहे, त्या जमिनीचा विकास शासनानं करावा आणि या ठिकाणी पर्यटन स्थळ व्हावं किंवा महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे असं एखादं विद्यापीठ श्रमाला प्रतिष्ठा देणाऱ्या सावता महाराजांच्या नावानं या ठिकाणी अरणमध्ये व्हावं या दृष्टीनंही प्रयत्न केलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील आहोत. आमची अपेक्षा आहे की तीर्थक्षेत्र म्हणून शिर्डीसारखं आमचं अरण व्हावं, अक्कलकोटसारखं अरण व्हावं. या ठिकाणी जे भाविक येत आहेत त्या भाविकांची सोय व्हावी. पंढरपूरपासून अवघ्या 30 किलोमीटरवर असणारं हे अरण.
जर इथं निवाऱ्याच्या सोयी मोठ्या प्रमाणात झाल्या तर आलेले मोठमोठे भाविक या ठिकाणी स्वतःच्या गाडीनं जे येतात ते राहतील आणि पहाटे 4 वाजता आंघोळ करून पंढरपूरला देवदर्शनासाठी जातील. हे पंढरपूरवरचा लोड कमी करणारं अरणगाव आहे आणि त्या दृष्टीनं शासनानं या अरणकडं लक्ष देणं गरजेचं आहे.
आतापर्यंत जेवढे संत झाले त्यातली फक्त संत शिरोमणी सावता महाराज यांच्या भेटीसाठी फक्त पांडुरंग गेलेले आहे. आता ही परंपरा कायमची चालू राहिली. पंढरपूरमध्ये जिथे जिथे यात्रा भरती त्यावेळेला अनेक भाविक पंढरपूरच्या यात्रेतून कार्तिकी एकादशीनंतर अरणला जातात व संत सावता महाराजांचं तिथं दर्शन घेतात. परंतु आतापर्यंत संत सावता महाराज हे अनेक समाज बांधवांना किंवा समाजातील बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. सावता महाराज काय हे माहिती मिळावी यासाठी ही डॉक्युमेंटरी तयार करण्यात आली आहे. का सर्व भक्तांनी, समाज बांधवांनी तिथे जाऊन दर्शनाचा लाभ घ्यावा हीच विनंती. जय सावता.
अरण या पवित्र तीर्थक्षेत्राचा सर्वांगीण विकास होण्यासाठी इथं येणाऱ्या भाविकांसाठी मूलभूत सोयीसुविधा निर्माण व्हाव्या असं प्रत्येकाला वाटतं. जसं भाविक भक्तांसाठी सर्व सुविधायुक्त सुसज्ज भव्य भक्तनिवास निर्माण होणं गरजेचं आहे. अत्याधुनिक साहित्याने युक्त असा मोठा हॉल अन्नछत्रासाठी बांधणं गरजेचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त भाविक इथल्या महाप्रसादाचा लाभ घेऊ शकतात. प्रार्थना, मेडिटेशन, धार्मिक सत्संगासाठी भव्य सभागृहाची निर्मिती इथे होणं गरजेचं आहे. संत सावता महाराजांचे विचार आणि त्यांचा जीवनप्रवास शिल्पाच्या माध्यमातून भाविकांना अनुभवता यावा यासाठी भव्य शिल्पसृष्टी मंदिर बांधण्याचा संकल्प अरणच्या ग्रामस्थांचा आहे. आज या सर्व निर्मिती संकल्पासाठी शासनाकडून मोठी अपेक्षा इथल्या ट्रस्ट आणि ग्रामस्थांची नक्कीच आहे. पण यासाठी सामाजिक संकल्प घेऊन सर्व समाज बांधव आणि भाविकांनी अरण तीर्थाच्या विकासासाठी पुढे येऊन सहकार्य करणं गरजेचं आहे, जेणेकरून कर्माला देव मानणाऱ्या संत सावता महाराजांचे विचार जगभरात पोहोचून अरण हे पवित्र तीर्थक्षेत्र संपूर्ण विश्वात प्रसिद्ध होईल. जय सावता.